सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा कोलमडली आहे. राज्यातील सरकारं आरोग्य मंत्र्यांच्या खुर्चीतील चेहरे बदलले, मात्र कोलमडलेली ही यंत्रणा काही सुधारण्याचं नाव घेत नाहीये. सेवेत असलेल्या डॉक्टरांवर प्रचंड ताण येतोय. यात गोरगरीब रुग्ण मात्र पोहले जात आहेत, उपचारांविना जीव गमावतायत. नुकतेच कोल्हापूर सर्किट बेंचकडून याबाबत प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे आदेश देण्यात आले. राज्य शासनाच्या आरोग्य विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवांना यात लक्ष घालण्याचे निर्देश दिलेत. या पार्श्वभूमीवर आरोग्याची कोलमडलेली ही परिस्थिती पुन्हा एकदा समोर आली आहे. याबाबत पाहणार आहोत हा स्पेशल रिपोर्ट. अभिनव फाउंडेशन सिंधुदुर्ग या संस्थेच्या वतीनं 2013ला जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. नुकतीच कोल्हापूर सर्किट बेंच समोर याची सुनावणी पार पडली. यात महामार्गावर सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात सुसज्ज अतिदक्षता विभाग आणि ट्रामा केअर युनिट कार्यान्वित केल्याचा दावा आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यात आलाय. या संदर्भात या आठवड्यात प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे आदेश न्यायमूर्तींनी दिले. या संदर्भात न्यायमूर्तींनी सुनावणीसाठी 25 सप्टेंबर ही तारीख दिली असून यावेळी प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश दिले. हे प्रतिज्ञापत्र गुरुवारी सादर केलं जाणार आहे. आरोग्य विभाग ICU trauma care unit कार्यान्वित केल्याचा दावा करते आहे, मात्र प्रत्यक्षात परिस्थिती वेगळीच आहे. यामुळे गोवा बांबूळ इथं पाठवले जाणारे रुग्ण अधिक आहेत. प्रत्यक्षात उपजिल्हा रुग्णालयात मंजूर पदांची माहिती घेतली असता आज मितीला वैद्यकीय अधीक्षक हेच पद रिक्त आहे. डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे हे प्रभारी म्हणून हा कारभार सांभाळतात. 100 बेडेड रुग्णालयासाठी वैद्यकीय अधिकाऱ्यांची 20 पदं आकृतीबंधात मंजूर असताना त्यातील 11 पदं ही रिक्त आहेत. तर भरलेल्या 9 पैकी 2 वैद्यकीय अधिकारी 2015 पासून 10 वर्ष गैरहजर आहेत. त्यामुळे केवळ 7 वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या जीवावर हे रुग्णालय चालतंय. याचा प्रचंड ताण सेवेत असलेल्या डॉक्टरांवर आहे. हार्ट फिजिशियन सारखं महत्त्वाचं पदही रिक्त असून न्यूरोलॉजिस्ट पद आकृतीबंधात नाही, त्यामुळे मोठी हानी रुग्णांची होते. सरते शेवटी काय, तर या रुग्णांना गोवा बांबोळीशिवाय अन्य पर्याय उरत नाही. उपजिल्हा रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालयातून गेल्या 4 महिन्यात 745 रुग्ण गोवा बांबोळी येथील शासकीय वैद्यकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. दिवसाला 6 रुग्ण रेफर होत असल्याचं यातून स्पष्ट झालंय. हा आकडा 108 रुग्णवाहिकेनं दाखल केलेल्या रुग्णांचा असून अन्य खासगी वाहनानं गेलेले रुग्ण यात नाही आहेत, अन्यथा हा आकडा अधिकच वाढेल. ज्या ट्रामा केअर युनिटचा उल्लेख सुनावणी दरम्यान झाला त्याचं भीषण वास्तव समोर आलंय. ट्रामा केअरची मंजूर 5 ही पदं रिक्त आहे, त्यामुळे अस्थिव्यंग तज्ज्ञांना दोन्हीकडे धावाधाव करावी लागते. भूलतज्ज्ञ रिक्त असल्यानं कुडाळवरून प्रतिनियुक्तीवर असलेल्या डॉक्टरांच्या माध्यमातून हा कारभार सुरू आहे. तर वैद्यकीय अधिकारी वर्ग 2ची दोन्ही पदं रिक्तच आहेत. 11 महिन्यांसाठी कंत्राटी वैद्यकीय अधिकारी म्हणून 10 डॉक्टर इथं सेवेत आहेत. तसेच ऑन कॉल तत्वावर भूलतज्ञ doctor Kshama Deshpande, physician doctor Mukund Ambapurkar, doctor Abhijit Chitari तर डायलिसिसची डॉक्टर शंतनू तेंडुलकर सेवा देत आहेत. यात नियमित सेवेत असणारे स्त्रीरोगतज्ञ doctor Dnyaneshwar Yewale, surgeon doctor Pandurang Vajratkar, बालरोगतज्ञ doctor Pravin Desai, अस्थिव्यंगतज्ञ doctor Nikhil Avadhoot, दंतशल्य चिकित्सक डॉक्टर हुमायून मणेर, तसेच वैद्यकीय अधिकारी doctor Girish Chougule, doctor Akash Edke 24/7 चांगली सेवा देतात. मात्र येणाऱ्या अतिरिक्त ताणाला त्यांना सामोरं जावं लागतंय. प्रसंगी रुग्णांच्या रोषाला देखील त्यांनाच तोंड द्यावं लागतंय. याचा नाहक त्रास त्यांना सहन करावा लागतोय. सिटी स्कॅन, एक्सरे, इतर खर्चिक सुविधा इथं मोफत मिळत आहे. मोफत वैद्यकीय सुविधा उपलब्ध होते, मात्र काही पदच रिक्त असल्यानं तो फायदा गोरगरीब रुग्णांना मिळत नाही. जिल्हा रुग्णालयाच्या तुलनेत इथं मिळणारी सेवाही चांगली आहे. त्यामुळेच ग्रामीण भागातून गोरगरीब जनता इथं मोठ्या संख्येनं उपचारासाठी येते. परंतु कोलमडलेल्या यंत्रणेचा फटका त्यांना सहन करावा लागतोय. त्यातच शासन आदेशानंतरही काही डॉक्टर इथं हजर होत नाहीयेत. बऱ्याचदा नियुक्ती करूनही ते हजर झालेले दिसत नाहीत. त्यांना मिळणारं मानधन, या ठिकाणी त्यांच्या लाईफस्टाईल प्रमाणे नसणाऱ्या सुविधा यामुळे आणि अतिरिक्त पडणारा ताण बघता इथं हजर होत नसल्यानं जाणकारांचं मत आहे. शासनानं यासाठी विशेष धोरण अंमलात आणून येथील रुग्णांना कायमचा दिलासा देणं काळाची गरज आहे. एकंदरीतच सामाजिक संस्था, लोकप्रतिनिधींच्या पाठपुराव्यानंतरही आरोग्यमंत्री डॉक्टर प्रकाश आबिटकर यांचं दुर्लक्ष जिल्ह्याकडे झालेलं दिसत आहे. ही परिस्थिती सुधारण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आपल्या स्तरावर निर्णय घेणं आवश्यक आहे. ग्रामीण दुर्गम भागांचा विचार करून धोरणात्मक निर्णय घेण्याची गरज आहे, कारण विषय लाख मोलाच्या आयुष्यांचा आहे. तसेच स्थानिक आमदार, खासदार, पालकमंत्र्यांनी मंत्रालयात स्तरावरून हा प्रश्न हाताळणं गरजेचं बनलंय. ही पदं भरती करून त्यांनी एक सक्षम, जीवनदायी आरोग्य यंत्रणा उभी करण्याची प्रतिज्ञा करणं आवश्यक आहे. तुम्हाला सिंधुदुर्गच्या या बिघडलेल्या आरोग्य यंत्रणेविषयी नेमकं काय वाटतंय, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.